तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपल्याला जायचं आहे नेरूळला. नेरूळला आपला Kokani driver dipesh Pardule याच्या मुलीचा वाढदिवस आहे. म्हणजे काल झालं वाढदिवस, तर आज शनिवार म्हणून आज सेलिब्रेशन करणार आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला नेरूळला जायचं आहे. तर आजची व्हिडिओ ही आपली नेरूळची असेल आणि बड्डेची असणार. तर आपल्याला बड्डेला जायचं आहे. दाखवतो तुम्हाला कसा बड्डे सेलिब्रेशन होतोय ते. तर आता आपल्याला जायचं आहे कुर्ल्याला. कुर्ल्याला थोडा तिला गिफ्ट वगैरे घेऊया आणि नंतर जाऊ. तर चला जाऊया. बघा मंडळी, इकडे कुर्ला वेस्टला आलोय. थोडा शॉपिंग करतोय, म्हणजे तिला बड्डेचा गिफ्ट काहीतरी घेतोय, बघतोय. इकडे वेस्टला आलोय. इकडे खेळण्याचं दुकान आहे, बघतो तिकडे जातो, तिकडे काय आवडतंय काय बघतो. तर बघा मंडळी, गिफ्ट गिफ्ट वगैरे घेऊन झालंय. आणि इकडे बघा पाठीमागे गिफ्ट पॅक होतंय. तिकडे गेलेलो दुकानात, पण काय एवढं आवडलं नाही, म्हणून आता तिला ड्रेसच घेतला. तर तिकडे विधी गिफ्ट पॅक करते. तर बघा इकडे असा गिफ्ट पॅक होतोय, स्वीटीसाठी घेतलेला. बघा इकडे अशा प्रकारे गिफ्ट पॅक झालंय. आणि बघा इकडे आता नाव टाकतंय. बघा गिफ्ट वगैरे पॅक झालंय आणि आता कुर्ल्यावरून निघतोय. हे बघा गाडीने चाललोय नेरूळला. शिवांशला पण घेऊन जायचं होतं, पण गाडीने जाणार आहे, त्याच्यामुळे शिवांशला घेऊन नाही जात आहे. आणि थोडा लेट पण होईल, त्याच्यामुळे काळोखातून थोडा रिस्क नको म्हणून त्याला घेऊन नाही जात, दोघंच घेऊन जा दोघंच चाललोय आम्ही आता. तर जातो आता, पुढची व्हिडिओ ही डायरेक्ट तिकडेचीच असेल, डायरेक्ट बड्डे से सेलिब्रेशनची. तर चला जाऊया आपण. तर बघा हा आहे नेरूळचा परिसर इकडे. आणि आता दीप्याकडे जायचं आहे. मस्त असं शांत वातावरण इकडे. आणि आपल्याला बघा इकडून आतमध्ये जायचं आहे दीप्याकडे. तर चला जाऊया. बघा इथे दीपेशच्या घरी येतोय.
आणि इकडे बघा सेलिब्रेशन चालू आहे.
या या या, नमस्कार या.
हे बघा, डेकोरेशन झालेलं आहे रेडी.
कोकणी कोकणी विद्यू आले.
आणि इकडे बघा
मी कपडे घालतो. <laughs>
कोकणी दीपेश. हे बघा, हे बघा म्हणजे इकडे असं केक आहे बेबी डॉलचा इकडे.
या या, आत या, आत या. तू
आणि पाचवा बर्थडे आहे तिचा. बघा सिटी. आणि इकडे सर्व फॅमिली मेंबर आलेत. हे बघा
चला, सेलिब्रेशन करूया काय?
इकडे सर्व.
कोण येते? हा? कुठे येते?
हे बघा इकडे असं चिल्लर पिल्लर पार्टी आले बर्थडेला. तर बघा इकडे ओव्हल नाही करतायत.
ए, गाणी लाव, विदाऊट कॉपीराईटची लाव. बस बस. ए, ह्याचे एक्सप्रेशन घे, ह्याचे एक्सप्रेशन.
आणि हा बघा हा छोटा संदेश.
होय होय. काय लावलेली आहे? तिकडे पंखा फास्ट केलेला आहे की नाही? आता भीड झाली जास्त.
हा विदाऊट आहेत. ते आपण टाकू शकतो.
काय करायचा काय करायचा? हा, अशी लावा बोलायला पाहिजे. आता कुणाला कुणाला बघून सांगितलं तेवढा कधी केलेला जिंदगी तुझा अजून काय केला नाही ना तेवढा विचार नाही.
आता केक कापतायत सिटू.
त्या मैत्रिणीसोबत
तर बघा केक कटिंग होते इकडे.
तर बघा, आजोबासने सिटूला चेन केले.
जा दोघांनी करा फोटो काढतायत ना.
हा ते ते बघ तो त्याच्या पुढचा वाला, त्याच्या पुढचा वाला.
तिकडून जा.
तर नमस्कार मंडळी, आत्ताच घरी पोहोचलो आणि मस्त बड्डे वगैरे मस्त सेलिब्रेशन झालं, मस्त मजा आली, अरेंजमेंट मस्त केलेली. तर आजची व्हिडिओ ही आपली स्वीटीच्या बड्डेची होती. तर स्वीटीच्या बड्डे निमित्त आम्ही नेरूळला गेलो. तर आजची व्हिडिओ कशी आवडली ती नक्की आवर्जून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. आणि आजची व्हिडिओ ही पहिल्यांदा आपल्या आयफोनमधून केले व्हिडिओ, तर सर्वांनी सांगा आपल्या आयफोनची कॅ क्वालिटी कशी आहे ती. तर चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता आपल्या व्हिडिओ ह्या आयफोनमधूनच येतील. तर चला टाटा बाय बाय.